नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबई कोर्ट बार असोसिएशन बेलापूरच्या वतीनं विधी कट्टा अंतर्गत सुप्रसिद्ध सरकारी वकील पद्मश्री उज्ज्वल निकम यांच्या व्याख्यानमालाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवी मुंबई कोर्ट बार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील मोकळ यांच्या हस्ते उज्ज्वल निकम यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या कार्यक्रमात नवनियुक्त सरकारी वकील रणजित जोशी यांचा सत्कार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासह बार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील मोकल, उपाध्यक्ष संदीप रामकर, किरण भोसले व बार असोसिएशनची कार्यकारिणी आणि मोठ्या संख्येनं वकील वर्ग उपस्थित होता. यावेळी फौजदारी खटले या विषयावर उज्ज्वल निकम यांनी प्रबोधन करतानाच तरुण वकिलांनी खटला चालवताना कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे याबाबतचे मोलाचे मार्गदर्शन केले.
सर्वात प्रथम मी बेलापूर वकील संघाचे अध्यक्ष श्री मोकलजी, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आणि बार असोसिएशनच्या समितीचे सगळे सदस्य कार्यकारिणीचे, त्यांचं मी खूप अभिनंदन करेन, कारण या वकिली कट्ट्यावरून, आज विधी कट्ट्यावरून आपल्याला आलेले अनुभव हे शेअर करताना तरुण वकिलांनी काय काळजी घेतली पाहिजे, आपला खटल्याचा निकाल लावताना काय आपण प्रयत्न केले पाहिजे, खटल्याचा चारी बाजूने विचार कसा केला पाहिजे इत्यादी संदर्भात मी विविध खटल्याचं माहिती देऊन विवेचन केलं आणि अशा तऱ्हेचे विधी कट्टा या राज्यातील प्रत्येक विधी बारने ठेवावेत हीच माझी अपेक्षा राहील, जेणेकरून आमच्या तरुण नवीन वकिलांना देखील एक चांगलं कार्य करण्याचा उत्साह मिळेल. कुठलाही निकाल काय येईल याच्याबद्दल अंदाज बांधणं कठीण असतं, याला कारण शेवटी न्यायदेवता निकाल देत असते, परंतु आपले प्रामाणिक प्रयत्न असले पाहिजे की आपण जो पुरावा दाखल करतो तो पुरावा न्यायालयाच्या पसंतीला उतरायला हवा आणि तो कायद्यानुसार तो सिद्ध झाला.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.